ठाण्यातील कळवा रुग्णालय हे नेहमीच चर्चेचा विषय असते. यावेळेला मात्र रुग्णालयात घडलेल्या घटनेनं खळबळ माजली आहे. बेचाळीस वर्षीय एक इसम रुग्णालय परिसरात असणाऱ्या एका ठिकाणी एका अल्पवयीन मुलीशी आक्षेपार्ह वर्तन करत होता. परिसरात असलेल्या सुरक्षा रक्षकांना ही गोष्ट दिसताच त्यांनी त्या इसमाला हटकलं आणि मुलीला या इसमाला तू ओळखतेस का म्हणून विचारलं. मुलीनं आपण ओळखत नसल्याचं सांगितलं तेव्हा सुरक्षा रक्षकांनी त्याला धरून कळवा पोलिसांच्या ताब्यात दिलं. अधिक चौकशी केली असता इस्माचं नाव प्रदीप नारायण शेळके, वय वर्ष बेचाळीस असून तो मुलीला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घेऊन गेला होता आणि तिच्याशी गैरवर्तणूक करत असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याच्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल एक एकोणीस रोजी अकरा साडे अकराच्या दरम्यान एक मुलगी जी थोडंसं तिला आकलन शक्ती थोडी कमी आहे, परंतु तिला समजते सर्व, अशा मुलीला एक जो कळवा छत्रपती शिवाजी हॉस्पिटल जे आहे त्याचा परिसर जो आहे त्या परिसरातील गार्डन आहे तिथे बरेच हे लोक बसलेले असतात आपले तिथले येणारे पेशंटचे नातेवाईक वगैरे. आणि त्या ठिकाणी एक शेळके नावाचा जो एक हे आहे मुलगा, बेचाळीस वर्षाचा हे आहे प्रदीप शेळके म्हणून, हा एका मुलीबरोबर तिथे बसलेला दिसला आणि तो काहीतरी चाळे करतोय असं ह्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी लगेच त्याला सेक्युरिटीच्या ताब्यात दिलं होतं. सेक्युरिटीवाल्यांनी आम्हाला कळवल्यावरती आमची लगेच बीट मार्शल जाऊन त्याला इकडे पोलीस स्टेशनला आणून त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना बोलून घेतलं आम्ही आणि त्यांची तक्रारीवरून सी भारतीय न्यायसंहितेच्या अन्वये बारा सत्तेचाळीस ऑब्लिक चोवीस अन्वये पोस्को चौऱ्याहत्तर आणि पोस्को आठ प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.